Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या जामनेर मतदारसंघामध्ये अतिशय गलिच्छ रस्ते पाहायला मिळाले आहेत. मंत्री महाजन हे लिहा तांडा गावामध्ये गेले असता त्या ठिकाणी रस्त्याच्या दुरावस्थेबाबत त्या ठिकाणी असलेल्या काही तरुणांनी रोष व्यक्त केलाय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना तरुणांनी विचारला जाब. जामनेर तालुक्यातील लिहा तांडा येथे भंडाऱ्यानिमित्त गिरीश महाजन आले असता गेल्या 30 वर्षांपासून आम्ही तुम्हाला निवडून देत आहोत, तरी आमच्या गावातील रस्त्यांची अशी दुरावस्था का, असे विचारले असता मंत्री महोदयांनी ग्रामस्थांच्या प्रश्नाचे उत्तर न देता तेथून पळ काढला. जामनेर तालुक्यामध्ये एकच चर्चा असे कॅप्शन देऊन अंबादास दानवे यांनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. काल 13 सप्टेंबर रोजी नामदेव बाबा यात्रोत्सवानिमित्त मंत्री महाजन हे लिहे तांडा येथे आले असता तरुणांनी त्यांना या रस्त्यातून प्रवास करण्यास भाग पाडले. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये गिरीश महाजन हे मोटरसायकलवर बसून अत्यंत खराब अवस्थेत असलेल्या रस्त्यावरून जात आहेत, तर स्थानिक तरुण त्यांना हाका मारताना दिसत आहेत. राज्यात जेव्हा संकट येते अथवा राजकीय परिस्थितीतून मार्ग काढायचा असतो तेव्हा मंत्री गिरीश महाजन यांची निवड केली जाते. यामुळेच त्यांना संकटमोचक म्हणून संबोधले जाते. आता याच संकटमोचक महाजन यांच्या जामनेर मतदारसंघातील रस्त्यांचे संकट कोण निवारणार हा देखील मोठा प्रश्न जनतेला पडलेला आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.